कोल्हापुरातील CPR रुग्णालयातील कर्मचारी निवासस्थानी करुणा लोट या महिलेने शनिवारी रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या आत्महत्येला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाईची मागणी RPI Athawale गटाने केली आहे. करुणा यांच्या आई CPR रुग्णालयात कर्मचारी आहेत. त्यांच्या पश्चात त्यांना नोकरी लागणार होती. या कारणास्तव करुणा आणि वैद्यकीय अधिष्ठाता यांच्यामध्ये काही दिवसांपासून वाद सुरू होता. शनिवारी रात्री करुणा यांनी कर्मचारी निवासस्थानी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या आत्महत्येला वैद्यकीय अधिष्ठाता आणि अधीक्षक जबाबदार असल्याचा आरोप RPIचे नेते प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी केला आहे.
परवा कांबळे नावाच्या आमच्या एका बांधवाच्या डोक्यात बांधकाम चालू असलेला दगड पडला, तो अत्यावस्थ आहे. आणि कालच एका महिलेनं CPRच्या क्वार्टर्समध्ये राहत असताना यांच्या छळाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. या आत्महत्येची सखोल चौकशी व्हावी म्हणून आज आंबेडकरी समाज पक्ष संघटना आणि रिपब्लिकन पक्षाच्या व्यापक शिष्टमंडळानं जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांना भेटून निवेदन दिलेलं आहे आणि सत्यवान मोरे व शिशिर मुरगुंडे यांची जिल्हा पोलीस प्रमुखांच्या वतीने चौकशीचे आदेश जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलेले आहेत. जर का तातडीनं कठोर कारवाई नाही झाली तर तीव्र आंदोलन करण्याचा आंबेडकरी समाजाचा निर्णय या ठिकाणी मी BPNच्या माध्यमातून जाहीर करतो आणि यापुढच्या तीव्र लढ्याला आणि CPR बचाव आंदोलनाला आम्ही सुरुवात करत आहोत.
BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.